आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, Shrigonda. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्रीगोंद्यात राष्ट्रवादीचा शेतकरी मेळावा भर पावसातही संपन्न. मी तेव्हा संत शेख महंमद महाराज मंदिराच्या जीर्णोद्धारास मदत करेन, अजित पवार यांचं सूतोवाच. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरातील श्री संत शेख महंमद महाराज मंदिराच्या प्रांगणात उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भर पावसात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा शेतकरी मेळावा संपन्न झाला. यावेळी एकत्र आलेल्या सातही नेत्यांना मोलाचा सल्ला अजित पवार यांनी आपल्या खास शैलीत दिला. मुंबई या ठिकाणी सुरू असलेल्या उपोषणाबद्दल जरांगे पाटलांचे नाव न घेता सूचक सल्ला अजितदादांनी यावेळी दिला. जातीय धार्मिक सलोखा बद्दल यावेळेस त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. याचबरोबर याबद्दल सुद्धा अगदी स्पष्ट सूचना यावेळेस त्यांनी केल्या. कर्जमाफी, लाडकी बहीण, याचबरोबर पुढील काळात बैल चित्रात दाखवावा लागेल असंही पवार यावेळेस बोलताना म्हणाले. डिंबे माणिकडोह बोगद्याबद्दल कान पिचकी सुद्धा ते द्यायला विसरले नाहीत. श्री संत शेख महंमद महाराज मंदिर जीर्णोद्धारासाठी आम्ही मदत करू असंही यावेळेस अजित पवार यांनी बोलताना सांगितलं. श्रीगोंदा तालुक्यातील असलेले प्रलंबित प्रश्न याबद्दल सुद्धा अजितदादा यांनी बोलताना आपण सर्वतोपरी मदत करू असा शब्द यावेळेस त्यांनी दिला. आपल्या प्रमुख भाषणात बोलताना अजितदादा म्हणाले,
आपल्या सर्वांच्या साक्षीनं पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर आणि शेख मोहम्मद महाराजांना अभिवादन करतो. अहिल्यादेवी माझ्या कार्यकर्त्यांना सांगत असतो, सहकाऱ्यांना सांगत असतो, आमदारांना सांगत असतो, मंत्रिमंडळातल्यांना सांगत असतो की बाबांनो, कुणी ताम्रपट घेऊन जन्माला आलेलं नाही. सत्ता येत असते, सत्ता जात असते. सत्ता येणं जाणं हे सर्वसामान्य जनतेच्या हातामध्ये असतं. आपण कसे वागतो, कसे बोलतो, कसं काम करतो, आपण शब्दाचे पक्के आहोत का, लोकांचा विश्वासाला आपण तडा दिलाय का, या पद्धतीनं समाज विचार करत असतो आणि त्याच्यातून त्यांचं स्वतःचं मन पक्क करत असतो, मत बनवत असतो, त्याच्यातून निवडणुका होत असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा, घटना, नियम जे केलेले त्या नियमाचा आदर राखून प्रत्येकाला आपलं आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे, आंदोलन करण्याचा अधिकार आहे. जातीय सलोखा पण राहिला पाहिजे. जाती जातीमध्ये, धर्मा धर्मामध्ये तेढ निर्माण करून कुणाचंही भलं होत नाही, हे जगाने पाहिलेलं आहे. थोडा वेळ तुम्हाला ते बरं वाटेल, भावनिक कोण करण्याचा मुद्दा पुढे येईल, भावनिकतेने प्रश्न सुटत नसतात. त्याची श्रद्धा जरूर असली पाहिजे, परंतु त्या श्रद्धेचा आदर, मान, सन्मान पण आपण आहे. म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. मित्रांनो, आम्ही बारामतीमध्ये त्याच्यावर प्रयोग केले. कृषी विकास प्रतिष्ठान, कृषी विज्ञान केंद्र, हजार एक शेतकऱ्यांच्या शेतावर ट्रायल घेतली. त्याच्यामध्ये तुम्ही एखादा सत्तर टक्के सत्तर टन ऊस काढणारा माणूस ए आयचा वापर केला तर तो शंभर टनाच्या पुढे जातो. नव्वद शंभर टन ऊस काढणारा माणूस ए आयचा वापर केला तर दीडशे टनापर्यंत जातोय. हे सिद्ध झालेलं आहे. मी आता माझ्याकडे सत्तर एकर ए आयचा वापर करतोय. दुसऱ्यांच्या शेतावर बघितल्यावर त्याचा टनेज वाढल्यावर आपला विश्वास बसतो. ह्याच्यातनं चाळीस ते पन्नास टक्के पाण्याची बचत होते, ह्याच्यातनं चाळीस टक्के खताची बचत होते, ह्याच्यात जिथं तुमचा रोगराई आलेली आहे ते तुमच्या फोनवर येतं, ह्या भागात तिथं रोग आलेला आहे, खोडकिडा आलेला आहे, तिथं आणखीन काही तुमचा रोग आलेला असेल पिकाला तो तिथं दाखवतोय, तेवढ्या पुरतच औषध मारायचं. आपल्या इथं पाच एकर प्लॉट असेल, रोग आला की पाच एकरला औषध चालतं, तसं नाही, त्यांना औषधाचा खर्च वाढतो. त्या पाच एकरात ठराविक एक गुंठ्यात असेल तर तेवढं औषध मारायचं, विषय संपला. पाचशे कोटी रुपयाची तरतूद, ए आयचा वापर तुम्ही ऊसा करता करा, फळबागांच्या करता करा, इतर पिकांच्या करता करा, त्याकरता आपण तरतूद केली. आणि माकडवाल्याकडे किंवा नंदीवाल्याकडनं माझ्या माणसाने जाऊ नये म्हणून. ह्याच्या आधी जात होता माकडवाल्याकडे, नंदीवाल्याकडे, दे रे दे रे पैसे दे रे, दहा रुपये शेकड्याने घेत होता का नव्हता? आता ते आपण बंद केलं का? दहा रुपये शेकडा म्हणजे वर्षाला शंभर रुपयाला एकशे वीस रुपये झाले. आम्ही आता देतोय वर्षाला शून्य टक्के व्याजाने तीन लाखापर्यंत पीक कर्ज. आम्ही म्हणजे सरकार. पंतप्रधानांनी सहा हजार रुपये वर्षाला शेतकऱ्याला दिलेले, आम्ही त्या सहा हजाराची भर टाकली, बारा हजार पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना तीन पाच साडेसात हॉर्सपॉवरचे मोटार. आता तुम्ही मोटार न वीज बिल भरता तुम्ही मोटार तुमची चालवायची, झिरोचं बिल तुम्हाला दिलेलं. लाडक्या बहिणी इथं थोड्याशा बसल्यात, त्यांना दीड हजार रुपये महिना सुरू केलेलं.
पंचेचाळीस हजार कोटी रुपये आम्ही महिलांना, मी आत्ता किंवा आमचं सरकार आम्ही त्याच्यापासून बाजूला गेलेलो नाही. आम्ही योग्य वेळ आल्यानंतर ती देणार आहे. परंतु हे देत असताना तुम्ही जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत घेतलेलं कर्जाचं व्याज तर द्यायचंच नाही, मुद्दल तरी देत चला. कारण उद्याच्याला आम्ही काय करणार आहे की लागोपाठ दोन वर्ष किंवा जे काही ठरेल आमचं हे भरणाऱ्या शेतकऱ्याची कर्जमाफी, मग तुम्ही अडचणीत या. कारण ऐका ऐका, वेळेत परतफेड करणारा आमच्यावर चिडायला लागलाय. ते म्हणला, दादा ही कुठली पद्धत हो तुमची, जे कर्ज थकवतात त्यांचं माफ आणि आम्ही वेळेत भरतो म्हणजे आम्ही मूर्ख. ही कुठली वेळ? तुम्ही आर्थिक शिस्त लावताना सगळ्यांना लावा आणि आर्थिक शिस्त जसा तुम्ही तुमचा प्रपंच करताना लावता तसं त्या ठिकाणी लावली पाहिजे. मी पुन्हा सांगतो, आम्ही कर्जमाफीपासून बाजूला नाही. सहकारी साखर कारखाना अडचणीत आहे, त्याला एनसीडीसीची मदत करा, जरूर आम्ही मदत करू. राजेंद्र दादांना पण त्या ठिकाणी केली, ते म्हणले की केली मदत, पण राव तिथं तुम्ही आम्हाला बांधून घेताय. म्हणलं म्हणजे काय? म्हणले संचालक बोर्डाला सांगितलं की तुम्ही कर्ज एनसीडीसीचं फिटलं नाही तर तुमची प्रॉपर्टी मॉर्गेज करा ना. हा म्हणलं मग मित्रांनो, आपल्या बाप दाद्यांनी लावलेली कारखानदारी फक्त पारदर्शक कारभार केला पाहिजे, स्वच्छ कारभार केला पाहिजे. जो तो पैसा पै पैसा हिशोब बारदाने सहित सगळ्याचा करायचा असतो तर कारखाना त्या ठिकाणी दिवसांनी बैल पोळा श्रावणातला झाला, आता भाद्रपदातला येणार आहे, परंतु आपल्या पुढच्या पिढीला कधीतरी सांगावं लागेल असा बैल असायचा, तो असं काम करायचा, तो त्या ठिकाणी मेहनत करायचा, नांगरट करायचा, पाळी घालायचा, पेरणी करायचा, अशा पद्धतीनं ते सांगावं लागणार आहे. अशी पावर असायची, नाहीतर काय कुणाला कासरा माहिती नाही, पाचरा माहिती नाही, काहीच माहित नाही. व्यसन कसली व्यसन, ही परिस्थिती. अनेक लोक तिथले आंबेगाव आणि आपले त्यांच्यात काही वेगवेगळे मतमतांतर आहे. आता कुठंतरी कुकडीला पाच धरणं झाली म्हणून श्रीगोंद्याला काही पाणी आलं, पण तिथं कुणाचे तरी जमीन जुमला, घर दार, शेतीवाडी सगळे गेलं पाण्यात. त्यांचं पाण्यात गेलं तेव्हा तुम्हाला पाणी मिळतंय. याचा विचार कुठंतरी केला पाहिजे. ज्याचं जळतं ना त्याला कळतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. मागणी करायला फार सोपं जातं, बोगदा काढा, भोग पाडा, इथं राष्ट्रीय एकात्मतेचं महान प्रतीक श्रीगोंद्याचं ग्रामदैवत सद्गुरू संत शेख महंमद महाराज यांचं मंदिराचा जीर्णोद्धार, तिथंही अडथळे. आपल्या इथं अडथळे आणायला लोक लय वसतात असतात. नीट चाललं ना कुणीतरी वळून टाकलेला असतोच त्या गावात. हौसा नवसे हौसे नवसे गवसे कुणी ना कुणी असतात. त्यामध्ये हे अडथळे करून भव्य मंदिर निर्माण करण्याच्या करता आम्ही मदत करू, आपण करू. आपण अनेक ठिकाणी जीर्णोद्धार करतोय, तुम्ही काळजी करू नका. परंतु तुमचं इथलं कुणी मिटवायचं? मी अहो, आता चादर चढवायला आत गेलो तर ही गर्दी मलाच आतमध्ये येऊन दिला. आणि मग चादर चढवली आणि ते एकाने काढूनच घेतली. आणि म्हणलं काय रे? म्हणलं नाही नाही, ते ते त्यांनी त्यांनी तुम्हाला दिली. अरे म्हणलं का रे, याला बारामतीला कोणाचा आवाज होत नाही, तू का असं करतोय? म्हणलं मी चादर चढवली, मी नियमाने केलेलं आहे, मी सगळ्यांचा मान सन्मान ठेवतोय, आम्ही सगळ्यांच्यावर श्रद्धा आमची आहे. आणि हे काय करतात? हे आत्ता तिथं झालं तासा दोन तासापूर्वी हे असलं वागणं बरं नव्हं. मग मी उद्या इन्स्पेक्टरला सांगेन, माझ्या इथं मी चढवलेली चादर यांनी काढली, घे त्याला आतमध्ये, कसं काय वाटेल त्याला? तुम्ही विचारांची लढाई विचारांनी करा ना. त्याच्यामुळे इथं पण तुम्ही जर इथले सगळे त्यांच्यात एकोपा केला, ते जे काही कोडबाजी झाली, काय काय झालं ते सगळं संपवलं तर मी त्यात मदत करायला तयार. कारखानदारी शेतकऱ्यांच्या मालकीची असते, त्याच्यावर अनेकांचे प्रपंच अवलंबून असतात, ती टिकली पाहिजे, दुमत नाही. परंतु शेतकऱ्यांच्या मालकीची सहकारी साखर कारखानदारी त्या शेतकऱ्यांच्या सभासदांच्या मधनं निवडून गेलेल्या संचालक बोर्डांनी पण चांगली चालवली पाहिजे. त्या पद्धतीनं मग योग्य मदत करण्याची जबाबदारी माझी. परंतु ऊस भरपूर आहे, सगळं आलबेल आहे, आणि तरी कारखाना अडचणीत आला, मग कसं काय चाललं? मग चौकशी लावावं लागेल. हा, वीज प्रश्न मार्गी लावण्याच्या करता मला वाटतं इथं घारगावला सबस्टेशन करता स्वर्गीय भाऊसाहेब पानसरे यांच्या नावा स्मरणार्थ दत्तात्रय पानसरे यांनी दीड एकर जमीन दिली, ते सबस्टेशन पण आपण लगेच मंजूर केले. त्याची वेगवेगळ्या पद्धतीनं काही इन्फिनिटी, बिकॉन, सिस्पे इतर कंपन्यांमार्फत सामान्य जनतेची फसवणूक लूट करणाऱ्यावर कठोर कारवाई केली जाईल. इन्फिनिटी, बिकॉन, सिस्पेला कोणी पैसे दिले? मी सांगितलं होतं, भर द्या पैसे, द्या पैसे. मी आज पण पुन्हा तुम्हाला सांगतो, तुमच्या मार्फत महाराष्ट्राला सांगतो, राष्ट्रीयकृत बँक आहेत, ज्या सहकारी बँका चांगले लोक चालवतात त्या सहकारी बँकेत अशा ठिकाणी गुंतवणूक करा. काही लोकांना शे दोनशेला देतो, ती शे दोनशे हजार लोकांना सांगा, अरे मला एवढे पैसे मिळाले त्या कंपनीकडनं, झाला दुसरा पागळलाच, कुठं किडूक मिडूक मोडून आणून सासऱ्याकडनं आणतोय, सासूकडनं घेतोय, कुठनं घेतोय आणि तिथं लावतोय, आणि नंतर दादा पैसे गेले वाचवा.
काय तुम्ही काही करणार आणि आम्ही वाचवा, आम्ही काय मक्ता घेतलं असं असं नाही चालणार. कुणी तुम्हाला फसवलं तर त्याचा योग्य बंदोबस्त करू. ह्या कंपन्यांना मान्यताच नाही, कसं काय तुम्ही गुंतवणूक करताय? ह्याच्याही बद्दल आम्ही नवीन कायदा त्याच्यामध्ये आणतो. काय काय म्हणतात हे काय जाता जाता नुसती फीत कापायची, पण ती फीत आम्हाला अशी का अडचणीची ठरती. लोक म्हणतात तुम्ही फीत कापली म्हणून पैसे लावले, झालं बोंबललं सगळं झालं. गृहमंत्र्यांशी बोलून त्याच्यातनं कसं पुढे जाता येईल त्यांची ती बरोबर आहे, त्याला माहिती आहे, त्याचं गुंतवलेलं दिसते. देशात मार्केट चालू आहे त्याच्यापेक्षा जास्त दर व्याजाचा सांगितला की समजायचं ही कधीतरी कुणाला तरी लावणार, काय लावणार ती तू बघा. बारामतीकर सारखे ऐकतात म्हणून कुठे गेलीत बघा. तुम्ही कधी ऐकता कधी ऐकत नाही अशी गडबड करता, तसं करू नका. इनामगाव डोकराई या रस्त्याची मागणी केलेली होती, सतरा कोटी रुपयाचा निधी मंजूर केला, रस्ता पण पूर्ण केला. जाऊन बघा झाला की नाही. त्याच्यामध्ये आता श्रीगोंद्यावरून जोडणारा सर्वात जवळचा वडाळी सुरोडी मार्गे रस्ता. वनकरा एक महत्वाचा विषय तो साकळाई उपसा सिंचन योजना. सदर योजनेअंतर्गत घोड धरणाच्या ऊर्ध्व भागातून म्हसे गावापासून चार टप्प्यामध्ये उपसा करून अस्तित्वात विकेंद्रित जलसाठे भरण्याची ही उपसा जलसिंचन योजना आहे. श्रीगोंदा तालुक्यातील अकरा गावं आणि अहिल्यानगर तालुक्यातील एकवीस गावं यांना या सिंचनाचा लाभ होणार आहे. परंतु आज हे सगळे मान्यवर सात आठ जण एकत्र येऊन यांनी सांगितलंय की आम्ही सगळेजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बरोबर. एक मौजे निमगाव खल तालुका श्रीगोंदा येथे दालमिया भारत ग्रीन व्हिजन द्वारे स्टोन अलोन ग्राइंडिंग युनिट हे प्रकल्पाला तुमचा विरोध आहे. त्याच्यामध्ये एन्व्हायरमेंटशी मी बोलीन, इंडस्ट्री डिपार्टमेंटशी बोलीन. यामध्ये जर प्रदूषण होणार असेल तर आम्हीच त्यांना परवानगी देणार नाही, कारण जनतेचं आरोग्य धोक्यात आणण्याचं प्रकल्प उभा करून अधिकार आम्हाला कोणी दिलेला नाही, असं करता येणार नाही. कुठंतरी त्या मालकाला दोन पैसे कमवायला आमच्या श्रीगोंदा तालुक्यातल्या मौजे निमगाव खल ह्या भागातल्या लोकांचं आयुष्य हे त्या ठिकाणी अडचणीत आणायचं किंवा तिथं प्रदूषण निर्माण करायचं असं होणार नाही. या प्रकारची ग्वाही मी आपल्या सर्व सहकाऱ्यांना देतो. शेतकरी बांधवांनो, माझ्यावर विश्वास ठेवा, मी शब्दाचा पक्का आहे. उद्याच्या जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही त्या बाबतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार उभे करणार आहेत. त्यामध्ये घड्याळाचं चिन्ह उभे करून देऊन उभे केलेल्या लोकांना आपण निवडून द्या. त्यांच्याकडनं योग्य पद्धतीनं काम करून घेणं, त्यांच्या मार्फत योग्य पद्धतीनं तुमच्या जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका चालवणं आणि त्यांना योग्य पद्धतीची आर्थिक मदत करणं, याकरता आम्ही सगळेजण कटिबद्ध राहू.
आशाम शेलार, राजेंद्र नागवडे, राहुलदादा जगताप, बाळासाहेब नाटा, दत्तात्रय पानसरे, अण्णासाहेब शेलार, भगवानराव पाचपुते या साथी लोकांना सांगतो की आम्ही सगळेजण, तुम्ही सगळे एकोप्याने राहा. तुमच्या एकोप्याला कुठेही दृष्ट लागून देऊ नका, हलक्या कानाचं राहू नका. योग्य मान सन्मान हा सर्वांचा त्या ठिकाणी ठेवला जाईल. आणि उपमुख्यमंत्री या नात्याने माझ्याकडनं ज्या ज्या प्रश्नांची उकल करता येईल, सोडवणूक करता येईल, तुम्हाला मदत करता येईल, ते ती मदत करण्याची भूमिका ही माझ्यासारख्याची राहील. हा शब्द तुम्हाला देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज झालेल्या शेतकरी मेळाव्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या शेतकरी मेळाव्याचे अध्यक्ष अहिल्यानगर शहराचे आमदार संग्राम जगताप हे होते. तर सूत्रसंचालन प्राध्यापक शंकर गवते यांनी केले, तर आभार बाळासाहेब नाटा यांनी मानले. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम ट्वेंटी फोर साठी श्रीरंग साळवेसह दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.